नमस्ते. नमस्ते तुम्हाला पण. आज आपण अ, जामखेड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. अ, खर्डा खर्डा या गावी आलेलो आहोत.
हा खरडा.
लोणी मुक्काम आहे ह्यांचा आणि क- पोस्ट खर्डा आहे. तर अ, या ठिकाणी आपण एक दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेस ब- पेरूची पिंक तायवानची अ, झाडं आहेत हे, तर ह्यांना छाटणीच्या वेळेस आपण अ, काय दिलं होतं साहेब तुम्हाला?
म्हणजे ऑर्गन डोस दिला होता मी.
हां, आप म्हणजे मी औषधाचं नाव काय त्या तुम्हाला बॉक्स दिला एक पेरो शुभारंभ नावाने आहे का?
हाय.
हां, पेरो शुभारंभ नावाचं किट आहे.
हां.
ह्यांना जवळजवळ पाच चार चार हजार झाड आहेत, पाच एकर क्षेत्र आहे.
पाच.
अं, पाच किट दिली होती तुम्हाला, बरोबर?
हा.
पाच किट दिलेली होती. तर शेतकरी मित्र बघू शकता की झाडाचा फुटवा काय झाला आहे, अगदी मनगटावानी काडीसुद्धा फुटलेली. माल काय आहे, अं, झाडावरची क- कळी कळीची संख्या किती आहे. आणि साहेब तुम्ही दुसरं काय टाकलं ह्याला?
दुसरं काय नाही टाकलं.
आपलं शुभारंभ सोडून दुसरं काहीच नाही, ऑर्गेनिक रासायनिक काहीच नाही दुसरं.
काही नाही. कुठला कुठला डोस दिला नाही.
हां, फक्त शुभारंभचं किट दिला आहे, ते बी किती डोस झाले त्यातलं?
दोन डोस झाले आता.
फक्त दोन डोस झालेत. मित्रांनो तुम्ही बघू शकता फुटवे बिटवे अं, बघा, ही कळी बघा, फुटवे बघा, प्रत्येक ह्याच्यातून कळी. आता ह्या एका काडीला जवळजवळ चार चार फळं आपल्याला ह्याला पोचणार आहे ती, कारण इकडे साईडचे निघते ती प्रत्येक ह्याला आहे. आणि फुटव्याची संख्या बघू शकता तुम्ही, फुटवा बघा, हो का, हे बघा फुटवा. आणि हे पण जमिनीत ह्याला सुद्धा फुटवा आहे, म्हणजे पूर्ण ह्या काडीला सुद्धा फुटवा झालेला आहे,
बुडापासून फुटवा
बुडापासूनच फुटवा आहे. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी फुटव्याचं काय संख्या वाटते तुम्हाला?
जास्त प्रमाणात.
जास्त प्रमाणात. शुभारंभ किटचा रिझल्ट शंभर टक्के वाटतोय तुम्हाला?
हा हा शंभर टक्के.
तर त- शेतकऱ्यांनी वापरावं, प्रत्येक शेतकऱ्यांनी.
हा, काही अडचण नाही.
काय करा, आता आसपासचे शेतकरी इथं येऊ शकतात बघा बघण्यासाठी.
हे हा येऊ शकतो.
तुम्ही काय करा, तुमचा अं, नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, म्हणजे शेतकरी आपलं ते बघून येतात.
माझं नाव अनिल रामभाऊ शेंडकर, अं, राहणार लोणी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, म्हणजे पोस्ट खरड खरडा.
हां, राहणार लोणी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल मोबाईल नंबर बी सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन पंचावन्न चौऱ्याहत्तर एकतीस.
हां, ठीक आहे, धन्यवाद.